बरं तू चालेल, जा जा.
तेरे साथ कोई नहीं है, अकेली है तू?
भीगी सड़कों पे मैं तर पीछे लिखना, जिच्यासाठी घेतली तीच नाही भेटली, ऐसा लिखना इधर.
गाडीची हालत बघ.
तेच ना, नाही तर पाठी आरामशीर मस्त टॅटू कार्ड पुढे आणली. हर जगह से पास है, ख्वाजा जी के खासे.
Hi guys, welcome and welcome back to my channel. तर मस्त आता आपण दुपारी उठलो आहे, अंघोळ वगैरे करून रेडी झालो आहे आणि आता मी रिसेंटली क्रीम स्टार्ट केली आहे अप्लाय करायला, because मला ते ओपन स्कार्स आता फेसवर आले, तुम्ही बघू शकतात. आता थोडे हील झालेत, मध्ये खूप जास्त होते. तर त्याच्यावरती मी आता एक इंस्टाग्रामवरती एक रील आली होती, त्याच्यावरती ती एक हिरोईन होती कुठली तरी, त्याचं नाव नाही आठवत मला. I think tiger श्रॉफसोबत तो काम केलं ना त्यांनी मूवीमध्ये, त्याच्यात काहीतरी आहे ती. आता मी गाईस ही ट्राय केली क्रीम जी की आहे ट्रेटिनॉइल, तर ही अप्लाय करतो आहे मी करंटली. म्हणजे एकच हफ्ता झाला आहे. बट याने सीन काय होता माहिती आहे का, जास्त करून आहे ना स्टार्टिंगला तुम्हाला पर्जिंग स्टेज होणार. म्हणजे त्याचा अर्थ आहे की आपल्याला जे आतमध्ये ॲक्ने असतात ना, आता हे बाहेर तर दिसतात, हे बघा, हे मला रिसेंटली आले, आता एवढे नव्हते. तर ही क्रीम लावतो ना, ज्या आतमध्ये असते ना आपले डस्ट ॲक्ने वगैरे, ते सगळी बाहेर काढते पहिला आणि नंतर स्किनवरती नवीन लेअर बनवते. तर असं करून स्किन म्हणजे हील होते. आता मला रिझल्ट तर दिसतात थोडेफार हे झालेत, बट सेफली यूज करा because ही खूप स्ट्रॉंग आहे असं मी ऐकलं आहे. बट माझ्या स्किनवर काय फरक नाही पडत आहे, माझी स्किन जास्त डॅमेज झाली I guess म्हणून. तर असं आहे ते सीन आहे. आणि आज कॉलेज नाही because काय सीन आहे, कॉलेजवाल्यांची गेली आहे पिकनिक आणि मी कॉलेजमध्ये नाही गेलो because एक काय करू कॉलेजच्या पिकनिकला जाऊन, तिथे बोर होणार. त्यापेक्षा मी ते पैसे दुसरी चांगल्या जागेवरती काही यूज करेल, पुढे मला कंटेंटला यूज होतील. जसे की आपण रिसेंटली आता कंटेंट केला जोलो चिप करून, त्याच्यात कसं केलं म्हणजे इन्व्हेस्ट केलं ना आपण एक, आणि त्याच्यात कंटेंट चांगला बनवला आपण. आणि काही लोक त्यातले बोलतायत की अरे तू स्क्रिप्टेड करतो, ब्लॉग स्क्रिप्टेड करतो. ब्रो मी स्क्रिप्टेड का करू, जे की मी त्यात सगळी डिटेल दिली आहे. हवे असतं तर मी काहीतरी स्क्रिप्ट असतं तर ते समजून तरी आलं असतं ना. मी त्यात आहे ते क्लिअर करून सांगितलं तरी पण काही लोक स्क्रिप्टेड कमेंट करतात. पण ठीक आहे, आता कोणाकोणाला वाटतं तर त्यांची मर्जी, आता मी त्यांना काही बोलू नाही शकत ना. तर ते आज आम्हाला प्लॅन होता की आज आपल्याला जायचं शूटला, आणि सॅम आता पिकच नाही करत फोन. मी बोललो आज ब्लॉग करेल, ब्लॉग स्टार्ट करेल. डेली ब्लॉग सगळे लोक मागतायत, जे की मी करत नाही डेली ब्लॉग जास्त करून. आता साक्षी बोलले तर तुम्ही, मी साक्षीसोबत ब्लॉग अपलोड केले. तर सॅम आता फोन नाही उचलत आहे. बघू आता काहीतरी खाऊ वगैरे आणि घराच्या बाहेर जाऊ. घरात आता कंटाळा आला मला, नुसता मोबाईल स्क्रोल करून वैताग येतो. शुगरला बघा कशी बसली आहे डोकं लावून. ए लगेच ऐकलं हिने.
क्यूटू जो दरवाजा बंद करू का? डायरेक्ट खाली झाली. हा एक सोप आहे, घर सोप, जो की रील्सवरती वगैरे लय व्हायरल आहे. ते बघून आयुषने घेतलं तर सही. कितीला आहे माहिती आहे तुम्हाला? हा फाय हंड्रेड रुपीजला फाय पीस भेटतात याचे, जे की बिलकुल पण कामाचे नाही. जर आपण याचा फेस नाही ना वर्क करत, पैसे वेस्ट आहे गाईज. चांगल्यासाठी बोलतोय, घेऊ नका. आयुषने घेतलंय, आम्ही पस्तावलो, तुम्ही घेऊ नका गाईज. तर मम्मीने बघा मस्त जेवायला काय बनवलंय. आंबोळी बनवली आहे, उसळ बनवली आहे, बटाट्याची भाजी आणि चटणी. एकदम मालवणी पद्धतीमध्ये बनवली आहे. एकदम मजा येते असं बघून, क्रेविंग येते एकदम खायची, कधी खातोय. सिद्धू आलाय, त्याला माझा झिपर दिलेला हा, ते रील मध्ये घातलेला ना.
लावून
<laughs> नाही, ह्याचा पण नाही, माझा पण नाही, कोणाचं माहिती आहे. गिफ्ट आहे, गिफ्ट आहे, सांगू नाही शकत. सिद्धूचाच आहे पण. आता आपण चाललोय सॅमला भेटायला, because तो आता येतोय. त्याचा आज आपण रील शूट करूया. इतका टाइम बसून त्याला करायचं होतं आणि त्याचा फोनचा डिस्प्लेच गेला. नेमका येता येता डिस्प्ले गेला. आता तो डिस्प्ले बनवून अर्धा तास लावला त्यांनी. आता जाऊन आम्ही निघतोय आणि तसं पण पाऊस पण आता गेलाय, तर जाऊया काय डायरेक्ट सॅमला भेटूया आपण. सॅम आलाय गाईस. मित्रांनो, आपला जो पार्टी बसलाय ना बघा ट्रिपल सीट मध्ये, हा एक नंबरचा चोर आहे. कुर्लावरून आलाय, कुर्लावरून मोबाईल बिबाईल उडवतो.
काय पण बोललो नको.
सिद्धूला विचारा,
अभी भी एक मोबाइल लेके आया वो जेब में.
दिखा मोबाईल दिखा.
आता
बाहेर बाहेर गोल घूम रहा है.
मोबाईल गायब करतो म्हणून त्याला उतरून टाकला आम्ही. नाही, ऍक्च्युली सीन होता, इथे पोलीस होते ना बघा, मामा असतील मोबाईल घेऊन, ते बघा उभे आहेत, म्हणून पुढे आलो आम्ही. सिद्धू बघायला इथं पुढे येते. आता सॅम ही घालतोय, शूट करणार, मग रील वरती दाखवणार न्यू कपडे.
एच एम
एच एम.
पीछे लिखना, जिच्यासाठी घेतली तीच नाही भेटली, ऐसा लिखना इधर.
गाडीची हालत बघ.
तेच ना, नाही तर पाठी आरामशीर मस्त टॅटू कार्ड पुढे आणली. हर जगह से पास है ख्वाजा जी के खासे. मित्र लिहिलं पाठी, हर जगह से पास है ख्वाजा जी के खासे.
असं लिहिलं, तू बोलला आणि लिहिलं.
हा मग काय
गर्ल्स साठी टॉयलेट, जेंट्स साठी काहीच नाही. हे बघा मित्रांनो, C five resort. How are you bro?
Fine.
बाजूला उभा राहा. हा, धारावी. हा हा फोटो काढतोय.
फोटो काढतो. अरे काय भरतोस काय भरतोस पण.
सॅमचा आता शूट करायचं आहे, त्यासाठी आता आम्हाला इथून असं उतरावं लागेल, पडलो नाही पाहिजे फक्त. आणि इथे पाणी बघा किती भरलं, इथे याचा शूट करायचा आता.
चल चल.
असा व्ह्यू आहे.
इलेक्ट्रिक बॉय फुल फॉर्म हे का सिद्धू
कोण इलेक्ट्रिक नाही, याच्यात काहीच नाही, हा बॉय मध्ये काहीच नाही. मी नेहमी असा नसतो, मला जास्त करून असं एकटा पण आवडतो, पण असं बाहेर असे जे माझे क्लोज वन आहेत ना, त्यांच्यासोबत फक्त मी बंकस वगैरे करतो, नाही तर बाकी मी सगळ्यांसोबत असं शांतच असतो.
ये वहाँ पे हूँ जाल दे हाऊस वाईफ बोलतो
ते लोक बोलतात की तू बोलत नाही असं, हे नाही असं, बट मला असं चांगलं वाटतं एकटा पण.
ये सर्व इथे पीछे भीगी सड़कों पे मैं तेरा
<laughs> तेरा इंतजार कर.
करू.
शाळेतला मुलगा वाटतोय लहान, पाचवी सहावीतला.
आपले युट्यूबचे शंभर डॉलर नाही आले, पण सॅमचे तरी आहेत ॲटलिस्ट. सॅमकडे शंभर डॉलर आहेत.
चल येतो, अमेरिकेला येतो.
किती असतात माहिती आहे का तुला सॅम? शंभर डॉलर म्हणजे?
साडेआठ साडेआठ हजार.
हा गाईज, तर मी आता सॅमचे व्हिडिओ कंप्लीट करतो, नंतर आपण ब्लॉग कंटिन्यू करूया. आपला शूट वगैरे करून झालंय कंप्लीट आणि आता जरा संध्याकाळ झाली आणि आता आम्ही जरा चिल करतोय, because असं वाटतंय की आता पावसाचं वातावरण झालंय. तुम्हाला दाखवतो बघा, पूर्ण स्काय बघा कसं झालं आणि पाणी वगैरे सगळं एकदम भरलंय, भरती आली आहे.
नहीं नहीं, हाथ में पकड़, वो इसमें नहीं डालने का. ये दस रुपया रख तू, खा ले.
तेरे साथ कोई नहीं है?
जा जा.
अकेली है तू भाई?
हा, तिच्या आईने बोलवलं, जा जा.
डेंजर आहे, एवढीशी आहे आणि एकटी. आपण आलोय मित्राच्या कॅफेवरती. हा माझ्या मित्राचा कॅफे. तर आता आपल्याला जायचं चिंतामणीच्या आगमनला, because आज आगमन आहे. मला आता कॉल आलेला उमेशचा, तर तो पण येतो आपल्यासोबत. आता उमेश पण भेटलाय आणि आता हा घेऊन आलाय शेवपुरी, तर खाऊन घेऊ आणि डायरेक्ट आपण जाऊया आतमध्ये. छत्रपती शिवाजी महाराज की जय. काय तर आता आपण चिंतामणीच्या इथे आहे. असं काहीतरी आगमन इथे आहे. फुल गाणं वाजतोय आणि इथे पब्लिक लागली लाईन मध्ये. ए ए ए
एक मिनिट, पण टाळ्या कशा वाजवायच्या? जसा रिदम वाजत तसा. कसा? One two three four. बापाचा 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 यू बापाचा बाप. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तो बापाचा बाप, तो बापाचा बाप वाघ.
बापाचा बाप.
तो बापाचा बाप.
तर मित्रांनो, आता हा ब्लॉग मी एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. इफ आवडला असेल तर प्लीज जाऊन लाईक करा आणि चॅनलवर नवीन आता प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Okay, bye.